केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबाबत केलेल्या वादग्रस्त वक्तव्याच्या विरोधात विरोधक तसेच बाबासाहेबांचे अनुयायी आक्रमक होताना पाहायला मिळत आहेत अमित शहांच्या विरोधात देशभरात निदर्शने सुरू असून कल्याणमध्ये बाबासाहेबांच्या अनुयायांकडून अमित शहा यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं कल्याणच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानापर्यंत आंदोलकांनी मोर्चा काढला यावेळी आंदोलकांनी अमित शहा मुर्दाबादच्या घोषणाही दिल्या या आंदोलनात आंदोल अभिजीत बोले दलित मित्र अण्णा रोकडे माजी नगरसेवक भीमराव डोळस सहभागी झाले होते आता कल्याण शहरामध्ये अमित शहाच्या बद्दल चपला मारू अमित शहाच्या बद्दल असा कार्यक्रम कल्याणकरांनी ठेवलेला आहे अमित शहाने जे शब्द बोललेले आहेत आता भीमराव डोळे सांगितलं तेच बोलण्यात काही अर्थ नाहीये पण या अमित शहाचे समाजाने जीप कापायला पाहिजे होती जीप तर त्याला सुधारली जर कल्या कल्याण डोंबिलीमध्ये किंवा ठाणे जिल्ह्यामध्ये अमित शहा किंवा पंतप्रधानांनी जर या ठिकाणी जर प्रवेशाला कोणताही कार्यक्रम असेल तर या ठिकाणी बौद्ध समाज बहुजन समाज वती पोलीस आंबेडकर विचारांच्या वतीने त्यांना काळे झेंडे काढून दाखवून त्यांचा निषेध केला येईल कारण का आजचा दिवस हा जो झालेला आहे तो अतिशय भयानक आहे आणि यापुढे आम्ही शाळा सुद्धा जोडे माझ्याचा कार्यक्रम झालेलाच आहे तिथे त्याचा कटआउट लावलेला आहे आणि यापुढे आम्ही सुद्धा पोलिसांचे आभार मानतो त्यांनी जर परवानगी आम्हाला दिली नसते तर कल्याण बंद केला असतं आम्ही समंजस आहोत म्हणून पोलिसांचा आभार मानतो आणि आमच्या कार्यकर्त्यांचा आभार मानतो देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये आणि देशाचे गृहमंत्री एक जबाबदार मंत्री विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबाबत एकेरी भाषेत जो शब्द प्रयोग करण्यात आला बाबासाहेब आंबेडकरांना विचारावर सभागृह चालतो संविधानाच्या अनुषंगाने सभागृह चालतो आणि संविधान निर्मात्यांच्या बाबतच असं अर्वोच्च भाषेत एकेरी शब्दात शब्द प्रयोग करणे ही देशासाठी अत्यंत निंदनीय लाजस्वत गोष्ट आहे आणि अशा ह्या मनोवादी अमित शहाचा आम्ही कल्याण वाशियाच्या वतीने आंबेडकर जनतेच्या वतीने वतीने जाहीर निषेध करीत आहोत सगळ्यात महत्वाचं की हा छुपा गिंटा दिसून येत आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने आत्ता हे जे परभणीचं प्रकार घडलं हे त्याचबरोबर शाळा हे आणि सरपंचावर सुद्धा निर्गुण हत्या झाली याचा अर्थच असा आहे की बहुजन समाजाला टार्गेट करण्याचं षडयंत्र हे सरकार करू पाहत आहे असं एकंदरीत चित्र दिसतंय आणि म्हणून खऱ्या अर्थाने कायदा कायद्याचं राज्य कायद्याचं राज्य देशामध्ये निर्माण व्हावं ही भूमिका बाबासाहेब आंबेडकरांनी सातत्याने मांडली आणि बाबासाहेब आंबेडकर संविधान सभेच्या शेवटच्या भाषणात म्हणालेत की मी या देशाची राज्यघटना कष्ट करून निर्माण केलेली आहे आणि अत्यंत चांगली संविधान तयार केलेलं आहे परंतु राज्यकर्ते जर नाकर्तेपणाने काम करत असतील तर या संविधानाला अर्थ राहणार नाही खऱ्या अर्थाने तीच परिस्थिती या देशामध्ये अमित शहाने घडून दाखवलेली आहे आणि आज बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा सन्मान जगाच्या पातळीवर होत आहे आपण परवा अमेरिकेला बघितलो अत्यंत देश सर्व देशामध्ये दे दे बाबासाहेबांच्या संविधानाचा आदर केला जातो परंतु अमित शहा सारखा मनोवादी सडक्या मेंदूचा गृहमंत्री नालायक गृहमंत्री त्याच्याकडून हा उद्गार काढणे ही अत्यंत निंदनीय बाब आहे आणि म्हणून आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो जय भीम